इथं नाटक करणार होतो आम्ही, प्रेक्षकांना हसवणार होतो, रडवणार होतो, त्यांचं मनोरंजन करणार होतो. पण आता फक्त उरले राख. ते म्हणले होते, एका वर्षात तुम्हाला नवीन नाट्यगृह बांधून देऊ. एक वर्ष गेलं, दुसरे वर्ष सुरू झालं, पण नाट्यगृह मात्र परत आलं. मी अजून छोटा आहे, पण माझी स्वप्न खूप मोठे आहेत. मला नाटक करायचं आहे, या समाजाला आवाज द्यायचा आहे. पण मंचच नाही राहिला तर आवाज कुठे घुमणार? तुम्ही मोठे आहात, आमच्यासाठी एक रंगमंच उभा करा, जेणेकरून आम्ही सांगू शकतो, केशवराव भोसले नाट्यगृहात ए वाजव रे तिसरी घंटा, ए वाजव रे तिसरी घंटा, ए वाजव रे तिसरी घंटा.